हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आणि आनंदाचा जातो ही स्वामींची प्रार्थना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला लास्ट गुरुवार, म्हणजे चौथा शेवटचा गुरुवार. तर इकडे माझी आंघोळ वगैरे करून झाली, त्यानंतर सगळं बाकीचं पारूस वगैरे काढून झालं आणि इकडे कणिक मळून ठेवली. आता स्वयंपाकाची तयारी, त्यानंतर इकडे आता सध्या चहा बनवायला ठेवला.
चहा बनवण्यासाठी दूध गरम झालं होतं, तर त्याच्यामध्ये मी चहापत्ती टाकली आणि त्याच्यामध्ये साखर आणि चहा जोपर्यंत उकळतो आहे तोपर्यंत मी बाकीचे पण कामं आवरून घेते. इकडे चहा पण बनवून झालेला आहे यांच्यासाठी आणि माझ्यासाठीच अगोदर चहा घेतला. सकाळ सकाळी कोमट पाणी घेतलं होतं, यांना पाणी दिलं पिण्यासाठी आणि किचनमध्ये चालले होते चहा पिण्यासाठी. चहा पिऊन झाला आणि त्यानंतर ध्रुवला लागते चहा चपाती खाण्यासाठी, कारण त्याला डेली म्हणजे रोजच्या रोज चहा आणि चपाती लागते म्हणजे लागतेच. आणि मी वरण नाही बटाटे आणि भात पण कुकरला लावून घेतलेला, तर बटाटे उकडून झालेले, भात पण बनवून झालेला. तर इकडे चहा जो होता तो गरम करायला ठेवला आणि कणिक अगोदरच मळून ठेवलेली, थोडंसं तेल लावून छानपैकी मऊसर मळली आणि त्यानंतर ध्रुवासाठी चपाती बनवून घेतली. आणि त्यानंतर आरूला पण चहा चपाती खायची होती, त्यामुळे त्या दोघांसाठी चहा चपाती बनवून दिली. आणि इकडे ध्रुव पण आलेला किचनमध्ये, तर तो खात बसलेला आणि आरूचं पण खायचं होतं चहा चपाती, पण ती गेली TV पाहत पाहत खाण्यासाठी. इकडे ध्रुव म्हणत होता, पप्पा दीदी TV पाहण्यासाठी गेलेली आहे. तर ध्रुव पण उठून लगे TVच्या रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये गेला. जास्त तर वेळ माझा किचनमध्येच जातो, कारण कामाच्या गडबडीमध्ये TV पण पाहणं होत नाही, त्यामुळे काही तिकडे जाण्याचा जास्त योगच येत नाही. आणि शूट वगैरे करायचं झालं तर जास्त करून माझं किचनमध्येच होतं आणि थोडीफार कामं होतात ते बेडरूममध्ये किंवा क्वचितच हॉलमधलं थोडंसं शूट येतं. तर इकडे आता मी आज गुरुवार आहे तर बटाटा आणि वाटाण्याची मिक्स भाजी बनवते, कारण ओले मटार होते ती मी वाटाण्याच्या शेंगा बाजारातून आणलेल्या आणि त्याचीच मी आज भाजी बनवणार आहे. तर इकडे आज भजी पण बनवणार आहे मी, कांदा भजी. गुरुवार होता प्लस सर्वजण घरी होते, मग गरमागरम सर्वजण भजी खातील. माझा तर काही उपवास होता त्यामुळे. तर जे पातेलं होतं पितळेचं, तर त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आणि कांदा आणि टोमॅटोची आणि थोडंसं खोबरं याची पण मी पेस्ट बनवून घेतलेली मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर ती बारीक वाटून झाल्यानंतर ते पण तेलामध्ये टाकलं, त्यामध्ये एक तमालपत्र टाकलं आणि त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा टाकला, 2-3 लवंग टाकली आणि एक मिरची होती सुकी वाळलेली तर ती टाकली. आणि त्यानंतर अद्रक, लसूण आणि खोबरं याची पेस्ट बनवून ठेवलेली तर ती टाकली. ही अशा वेळेस म्हणजे ज्या भाज्या आपण बनवतो तर अशी पेस्ट मी अगोदरच बनवून ठेवते, जे की 8 दिवस आरामशीर जाते. त्यानंतर मसाले टाकले जे घरात अवेलेबल असतात, काळं तिखट, थोडंसं लाल तिखट, धना पावडर, हळद आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे सोलून घेतले होते वाटाणे ते टाकले. त्यानंतर आंबारीचं लाल तिखट टाकलं जेणेकरून थोडासा कलर येईल आणि थोडीशी चव पण वेगळी लागते, म्हणजे छान लागते. त्यानंतर त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त सर्व जी ग्रेव्ही आहे ती तळू दिली. तेल सुटलं त्यानंतर 2 चम्मच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे ॲड केले, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि राहूनच गेलं कढीपत्ता पण टाकला होता, पण ते राहून गेलं सांगायचं. थोडंसं हिंग टाकलं. आता त्याला चांगलं उकळू देणार आहे. तोपर्यंत इकडे मी भज्याचं पीठ मळते आणि माझा हात मी भरलेला होता त्यामुळे आरूला मी ओवा जो होता तो तिच्या हाताने चोळून टाकायला लावला. त्यानंतर थोडासा सोडा टाकला आणि भज्यांचं पीठ छानपैकी मस्त मळून घेतलं. आरूचं पण चहा वगैरे पिऊन झालं होतं तर ती म्हणली की मम्मी मी भेंडी कट करून देते, कारण सुकी भेंडीची भाजी पण मी बनवणार होते. आणि तेल गरम झालं होतं तर गरमागरम भजी मी यांच्यासाठी बनवते. आणि मिरच्या पण काढलेल्या की एखादी दुसरी मिरचीची पण भजी बनवता येईल म्हणून, पण पूर्ण कांद्याचीच भजी बनवते कारण त्याला आता सेपरेट पीठ मळायला लागेल. आणि बटाटा वाटाणा मिक्स भजीला खूप छान तरी आली होती आणि खूप छान शिजून कलर पण खूप छान आलेला, वास पण खूप छान येत होता. पण माझी पूजा वगैरे झाल्यानंतर मी संध्याकाळी म्हणजे रात्रीच उपवास सोडेन, पण मला शक्यतो लवकरच पूजा मांडायची होती, त्यानुसारच माझं काम चालू होतं. पण सगळेजण सुट्टी दिवशी घरी असले ना तर काही कामं सुधरत नाहीत, उलट लेट होतं कारण रोजचं रुटीन ठरलेलं राहतं. पण सुट्टीच्या दिवशी कधी याला हे पाहिजे असतं, त्याला ते पाहिजे असतं, त्याच्यामध्ये कामाचं सगळं रुटीन बिघडून जातं. तरी इकडे भजी जे असतात ते म्हणजे एक बॅच होती ती काढून घेतली आणि यांना गरमागरम 2-3 पुऱ्या तळून दिल्या. जास्त तेलकट होत नाहीत, फक्त पुरीला एक साईडने पलटायचं आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पण माझ्याकडून 2-3 साईड पलटलं गेलं, पण तरी पण तेल वगैरे काही पकडलेलं नव्हतं. आणि यांच्यासाठी मी आता म्हणजे नाश्ता प्लस जेवण म्हणा त्याचंच ताट मी रेडी करते, कारण 10 वाजत आलेले होते. सर्व कामं म्हणजे एक एक करेपर्यंत वेळ होऊनच जातो. इकडे आणखीन भजी सोडून घेते, कारण ध्रुवला पण खायची होती, पण तो कांद्याची आहे म्हटल्यानंतर निघून गेला. त्याला बटाट्याची भजी आवडतात आरूला आणि त्याला. मुलांना कसं त्यांच्या आवडीनुसार असेल तर तेच खातात. इकडे यांना बटाट्याची भाजी वाढली, त्यानंतर पुऱ्या आणि भजी केली होती तर ते पण वाढून दिले. आता दादा पण क्लासवरून आला होता, पण तो अभ्यास करत बसलेला, त्याने चहा वगैरे पिला होता. त्यानंतर दादासाठी आता मी पुऱ्या तळते. पण मुलं आणि दादा म्हणजे शक्यतो जास्त कोणी तेलकट खातच नाही. मला असं वाटतं की बऱ्याच दिवसानंतर मी आज पुऱ्या तळलेल्या, जवळजवळ 2-3 महिन्यानंतर.
तर इकडे 2-3 आणखीन पुऱ्या तळून घेतल्या आणि हे जे होते ते नाश्ता म्हणजे जेवण करण्यासाठी बसलेले, तर यांना गरमागरम पुऱ्या दिल्या. त्यानंतर थोडंसं हे म्हटले की भाजीला थोडंसं मीठ कमी आहे, त्यानंतर मीठ ॲड केलं आणि दादासाठी 2 पुऱ्या केल्या, पण तो म्हणला की दीदी मला एकच बस, मग त्यामुळे त्याला एकच वाढली चपाती आणि त्यानंतर भजी आणि बटाट्याची भाजी आणि एक पुरी असंच दादांनी जेवण केलं TV बघत बघत. पण नंतर मुलांसाठी बटाट्याची भजी बनवली, आरूने खाऊन घेतली आणि ध्रुवने काही खाल्ले नव्हते, कारण त्याने चहा चपाती खाल्ल्यामुळे त्याचं पोट भरलेलं होतं. इकडे आरूने जी भेंडी असते ती छानशी कट केलेली, फक्त लसूण ठेचला आणि भजी तळलेली जी कढई होती त्याच्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक ठेवलं, लसूण ठेचलेला टाकला, तो चांगला तळला की कट केलेली भेंडी टाकली. त्यानंतर बघा राहिलेला पसारा पण मी लगेच आवरून घेतला.
आहे का नाही व्हिडिओ घ्यायला पाहिजे. कसं काय पडली का आरू?
ही बॅग होती, बॅग चिरकले, खुर्ची खुर्ची मागितली थाप.
हे पसारा सगळा तुम्हीच आवरायचा. कोण आवरणार ध्रुव पसारा?
मी आणि पप्पा.
आ
मी आणि पप्पा.
बर, त्याला असं जुने काय पण वस्तू पुराण्या डबल डबल उचकून बघाव्याशा वाटतात.
मी यात्रातून आणलेलं ही तुटलं होतं माझं.
सर्व कामे आवरायला आम्हाला 2-2:30 वाजले, कारण TV पाहत पाहत म्हणजे आरुवा होती, त्यामुळे तिने छान असा कॉमेडी पिक्चर लावलेला, तर तो पिक्चर बघत बघत राहिलेली बाकीचे कामं केले, फरशी पुसणं म्हणा, त्यानंतर भांडे पण खूप सारे होते आणि आज गुरुवार आहे त्यामुळे पूजा पण मांडून घ्यायची होती आणि सगळी फरशी, कपडे, भांडे सगळं झालेलं. आता संध्याकाळची वेळ आहे, तर उपवास असल्यामुळे सर्वांसाठी चहा बनवते. माझा तर उपवास आहे, बाकी कुणाचा नाही आहे. तर इकडे यांच्यासाठी, माझ्यासाठी आणि ध्रुवला चहा बिस्किट खायचं होतं, तर त्याच्यासाठी चहा बनवलेला. आणि आज मी शेवयाची खीर बनवलेली गुरुवार असल्यामुळे, आज उद्यापन पण आहे. तर इकडे पूजा मांडून झाली होती, साडी वगैरे घातली, बाकीचा स्वयंपाक म्हणजे आता फक्त पुऱ्या बनवणार आहे, ते बी गरमागरम तेवढ्याच, म्हणजे पूजा वगैरे कहाणी वाचून झाल्यानंतर तर छान मस्त अशी पूजा करून झाली आणि त्यानंतर कहाणी वाचायला सुरुवात केली.
लक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी, श्री महालक्ष्मी देवी.
कहाणी वगैरे वाचून झाली. त्यानंतर 7 वाजलेले आणि थोडीशीच कणिक मळली आणि गरमागरम पुऱ्या केल्या. अगोदर नैवेद्याचं ताट काढून घेतलं आणि नैवेद्य देवीला, महालक्ष्मी देवीला अर्पण केला. माझी पोथी झाल्यानंतर आरती वगैरे करून झाली होती. त्यानंतर उपवास असल्यामुळे खूप भूक लागली होती, कारण फराळ वगैरे मी करत नाही, शक्यतो मग करतच नाही, वेळ भेटला तर, पण शक्यतो करतच नाही. एखादं फळ वगैरे असेल तर तेच खाते.
आणि इकडे जेवणं वगैरे करून झाले यांची. माझे मुलं तर काय टीव्हीच्या रूममध्येच बसून जेवण केले. त्यानंतर किचन ओटा क्लीन करून घेतला आणि खूप सारी भांडी पडतात. म्हणजे उगी वाटते की थोडीशी भांडी पडतात, पण खूप सारी भांडी पडतात. इकडे भांडे घासून घेते आणि हे तोपर्यंत बाहेर जेवल्यानंतर थोडंसं चालण्यासाठी गेले होते. आता हे भांडे वगैरे झालं की त्यानंतर मी माझं आवरून घेईन. त्यानंतर साडी वगैरे चेंज केली, कानातले गळ्यातले ते पण चेंज केलं. आणि तुम्हाला पाठीमागे दिसत असेल ध्रुव बेडवरती नुसत्या उड्या मारतो आहे, त्याचं हे नेहमीचं आहे, खूप खेळतो तो, म्हणजे दमतच नाही, कंटिन्यू म्हणजे घरामध्ये त्याचं उड्या मारणं सुरूच असतं. आणि त्यानंतर कानातलं वगैरे घालून घेतलं, गळ्यातलं घातलं आणि जी साडी घातली होती ती आता घडी करून ठेवून देते. तरी पण ध्रुव मधून मधून इकडे इकडे ये जा चकरा मारतोयस. आणि आरू जी आहे ती अभ्यास करत बसलेली, तेव्हा ध्रुवचा गोंधळ सुरूच होता. आणि हे बाहेर होते. आमचं आवरल्यानंतर आम्ही पण बाहेर बसायला जाणार होतो, कारण 8 वाजता, जवळजवळ 8 वाजले होते, सगळी कामं आवरलेली. त्यानंतर आम्ही रॅम्पवरती गेलो होतो आणि मस्तपैकी हवा सुटलेली, हे फोनवर बोलत बसलेली, छान मस्त एन्जॉय करत बसलो. तर असा होता आजचा दिवस. गुरुवारची पूजा कशी वाटली, त्यानंतर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.